निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बारामती मतदारसंघातून स्वतः रिंगणात न उतरता आपला मुलगा जय पवार यांना उमेदवारी देण्याचे संकेत अजित पवार यांच्याकडून देण्यात आलेत. मी सात आठ वेळा आमदार म्हणून निवडून आलोय, आता मला रस नाही. जय पवार यांच्याबाबत जनता आणि पक्षाचे कार्यकर्ते निर्णय घेतील, असे वक्तव्य अजित पवार यांनी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं. त्यामुळे आता बारामती विधानसभा निवडणुकीमध्ये अजितदादा गटाकडून जय पवार हे रिंगणात उतरतील अशी जोरदार चर्चा आहे. अशावेळी शरद पवार गटाकडून त्यांच्याविरुद्ध कोण रिंगणात उतरणार अशी चर्चा सुरू झाली आहे. शरद पवार गटाकडून गेल्या काही दिवसांपासून युगेंद्र पवार यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये बारामतीत जय पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढाई पाहायला मिळेल असा अंदाज व्यक्त केला जातोय. निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.